sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्यासोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
देवगड विजयदुर्ग मार्गावर जामसांडे आझादनगर येथील धोकादायक वळणावर शैक्षणिक सहलीची आरामबस आणि कार यांच्यात समोरासमोर धडक बसून झालेल्या अपघातात कारमधील एक जण जखमी झाला असून त्याच्या उजव्या डोळ्याकडील वरच्या बाजूला गंभीर दुखापत झाली आहे. हा अपघात शुक्रवारी सायंकाळी पाच तीस वाजण्याच्या सुमारास घडला. सांगली तासगाव येथील वसंतदादा पाटील ज्युनियर कॉलेजची शैक्षणिक सहल शुक्रवारी सकाळी खासगी आराम बसने सिंधुदुर्गमध्ये आली होती. सायंकाळी विजयदुर्ग किल्ला पाहण्यासाठी जात असताना पाच तीस वाजण्याच्या सुमारास विजयदुर्ग मार्गावर जामसांडे आझादनगर येथील धोकादायक वळणावर विजयदुर्ग येथून देवगड येथे येणाऱ्या I ten कारची व आराम बसची समोर चालकाच्या बाजूने जोरदार धडक बसली. या अपघातात कारचा दर्शनी भागाचे मोठे नुकसान झाले, तर कार चालक युवराज अडसुळे यांच्या बाजूला बसलेले सागर वठारकर यांच्या उजव्या डोळ्याच्या वरच्या बाजूला गंभीर दुखापत झाली. देवगड पोलीस स्टेशनमध्ये अपघाताची नोंद दाखल करण्याची प्रक्रिया सायंकाळी उशिरापर्यंत सुरू होती.
रम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करता राहण्याची चिंता? देवगड येथील Swami Residency A C non A C rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर अकरा शून्य दोन शून्य दोन, चौऱ्याण्णव एकवीस चौदा चोपन्न चोवीस, शहाऐंशी शून्य शून्य त्र्याहत्तर शून्य सात शून्य शून्य. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्यासोबत.